शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्याविषयी सर्वात महत्त्वाची बातमी. शिंदे गटाचे हे आमदार संतोष बांगर यांची आमदारकी जाणार. शिंदे गटाला बसणार सर्वात मोठा धक्का. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. एकनाथ शिंदे आपले आमदार गुवाहाटीला गेल्यानंतर त्यांनी इकडे सत्ता स्थापन केली आणि त्यानंतर अनेक खोट्या शपथा घेऊन पुन्हा शिंदे गटात सामील झालेले संतोष बांगर यांना पुन्हा मोठा धक्का बसणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये मला शंभर करोडची ऑफर आहे तरीसुद्धा मी जाणार नाही अशी शपथ घेऊन सुद्धा संतोष बांगर सत्तेत गेले, परंतु आता त्यांना मोठा धक्का बसणार आहे. उद्धव ठाकरे यांनी हिंगोली लोकसभा आपल्याकडे खेचल्यानंतर आता संतोष बांगर जिथून आमदार आहेत तिथे म्हणजेच कळमनुरी मतदारसंघात सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्वात मोठे पक्षप्रवेश होत आहेत. अनेक नगरसेवक, पंचायत समिती सदस्य तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांचा सर्वात मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून व खासदार नागेश आष्टीकर पाटील यांच्यावर विश्वास ठेवून अनेक प्रवेश झाले. त्यामुळे संतोष बांगर यांना विधानसभा ही जड जाणार हे निश्चित. संतोष बांगर यांचा या निवडणुकीत सुपडासाफ करणार असल्याचंही मत शिवसैनिकांनी व्यक्त केलं. त्यामुळे आता संतोष बांगर हे किती लाखोंच्या मताने पराभूत होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.